नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, P M Kisan Samman Nidhi योजनेचा अठराव्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसापासून प्रतीक्षित असलेला अठरावा हप्ता हा लवकरच वितरण होणार आहे, अशी माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येणार आहेत. तर या दौऱ्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अठरावा हप्ता हा वितरण करण्यात करण्यात येणार आहे. तर हा हप्ता जो आहे तो पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पी एम किसानचा हप्ता येत नव्हता त्यांनी आपले के वाय सी जे आहे ते करून घ्यावी आणि जो लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सॉल्व करून घ्यावा आणि आपल्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करून घ्यावा, अशी माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आली आहे. आणि लवकरात लवकर जे आहे ते प्रोसेसिंग केली जाणार आहे आणि अठराव्या हप्त्याचे वितरण हे पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम येथून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती खूप आनंदाची आहे. तर शेतकऱ्यांना याचा खूप असा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल एक लाईक नक्की करा. धन्यवाद.